नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. जळगाव जामोद येथे राष्ट्रीय मानवाधिकार दिन साजरा. दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता जळगाव जामोद कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभागृह येथे राष्ट्रीय एकता महासंघ तथा राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटने नवी दिल्लीचे वतीने मानवाधिकार दिनानिमित्त कार्यक्रमचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी महामानवांना अभिवादन करून देवेंद्रसिंह सोमवंशी यांनी अध्यक्षीय भाषणात संघटना ही शेतकरी, शेतमजूर, शोषित पीडितांसाठी शासन दरबारी न्याय देण्यासाठी लोकशाही मार्गाने काम करीत आहे व कार्यरत आहे. संघटनेला निवडणूक लढायच्या नसून फक्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी संघटना कार्य करत आहे असे बोलताना सांगितले व नवनिर्वाचित पदाधिकारी कार्यकर्ता गण यांनी सुद्धा संघटनेच्या ध्येयधोरणानुसार कार्य करावे असे आवाहन करण्यात आले. उपस्थित निर्वाचित पदाधिकारी यांचे स्वागत सन्मान सत्कार करण्यात आला. लियाकत खान पत्रकार, राष्ट्रीय मानव आयोगचे केंद्रीय सचिव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच नवनियुक्ती करण्यात आल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष संघटनेचे राष्ट्रीय महासचिव देवेंद्र सिंह सोमवंशी हे होते, तर प्रमुख उपस्थिती रिटायर्ड सुभेदार गुलाबसिंह सोमवंशी, जनार्दन मोरखडे, महाराष्ट्र प्रदेश महासचिव विकास सिंह जाधव सर, ॲड. स्वप्नील राजपूत, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विधी सेल गणेश सिंह परिहार, सौ. सरला राजेंद्र ससाणे, विभागीय अध्यक्ष महिला मोर्चा दुर्गासिंग सोळंके, सुनील गावंडे, शामराव मुळे, संतोष तिरेराव, सहदेव ढोकणे, सौ तुळसाबाई देवकर, संगीता बारेला, स्वातीताई घुले, संगीता कोंडे, पुष्पा धोटे. कार्यक्रमात प्रदेश पदाधिकारी यांचेसह विभागीय, जिल्हा व तालुका स्तरातील बरेच संघटनेचे पदाधिकारी तथा कार्यकर्ता यांची मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आपल्या कार्यक्रमाला आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहे श्री गुलाबसिंग सोमवंशी, रिटायर्ड सुभेदार, तसेच श्री जनार्दन मोरखडे सर, महाराष्ट्र प्रदेश महासचिव, मानवाधिकार संघटन, महाराष्ट्र राज्य. तरी मी आजच्या अतिथींना विनंती करेल की त्यांनी व्यासपीठावर आपलं स्थान ग्रहण करावं. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर आपल्या आजच्या कार्यक्रमाला आपल्याला लाभलेले आहेत अध्यक्ष म्हणून आमचे देवेंद्र सोमवंशी सर, राष्ट्रीय सचिव, मानवाधिकार संघटन, यांना देखील मी विनंती करेल की त्यांनी व्यासपीठावर आपलं स्थान ग्रहण करावं.
तसेच आजच्या या कार्यक्रमाकरता आपण आपल्याला सत्कार मूर्ती म्हणून लाभलेले आहेत श्री विकाससिंह जाधव सर, हे कृषी तज्ज्ञ म्हणून व कृषी वैज्ञानिक म्हणून आपल्या इथे कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद येथे सेवारत आहेत. मी सर्वांना विनंती करेन की टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करावे आणि व्यासपीठावर स्थान ग्रहण करावं. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून गणेशसिंग दौलतसिंग परिहार, सुनील गावंडे, शामराव मुळे, सुनील मोरखडे, सहदेव ढोकणे, तुळसाबाई देवकर, संगीताबाई मारेला, सरलाताई ससाने, स्वातीताई घुले, संगीताताई कोडे, पुष्पा विनोद धोटे, अर्चनाताई पारसकर आपल्याला आपल्या या कार्यक्रमाला आज यांनी उपस्थिती लावलेली आहे, तरी मी सर्वांचे स्वागत करतो.
आओ सर,
तसेच आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आमचे आदरणीय गुरुवर्य श्री राजपूत सर यांचे देखील, करणसिंग राजपूत सर यांचे देखील सर्वांनी स्वागत करावे अशी मी विनंती करतो. आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री गुलाबसिंग सोमवंशी यांचे पुष्पहार देऊन स्वागत श्री गणेश सिंग दौलत सिंग परिहार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आओ गणेश सिंह,
अब आ जाओ.
क्या सभी लोग आ जाओ.
अरे यार तुम्ही आहे.
अरे तुम आओ ना गणेश सिंह, तीनों तीनों लोग आओ.
अब अपने करना पड़ेगा कि नहीं?
आदरणीय एडवोकेट स्वप्निल धूम सिंह राजपूत, इनका हमारे दोनों संगठन की तरफ से तहे दिल से स्वागत करता हूं और इनका राष्ट्रीय महाराष्ट्र विधिक प्रकोष्ठ पर किसान एकता सब महासंघ की तरफ से इनकी नियुक्ति भी किया गया है, उसका भी सत्कार किया जाएगा. श्यामराव मुड़े जी को पसंद नहीं है, स्वप्निल वकील साहब को पसंद नहीं, हमारे सिस्टम को चीज पसंद नहीं, सिर्फ हम काम करके देते, लेकिन काम कर मतलब बेचारी उसके माँ बाप भी गुजर गए.
और इस विषय में अभी अभी जिला की समस्याएं छुड़ाने के लिए तो आप उनसे संपर्क कीजिए और ये।
आपको पत्र जी. विश्व मानवाधिकार दिवस है. हमारे ह्यूमन राइट की संपूर्ण टीम व किसान एकता महासंघ की टीम विश्व मानवाधिकार दिवस को महात्मा गांधी फूले यार्ड में मनाया और राष्ट्रीय अध्यक्ष रामजी शर्मा के द्वारा हमने यह प्रोग्राम यहाँ पर लिया और हम शोषित पीड़ित दलित इस क्षेत्र के लिए काम करते हैं. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.